नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी एक तासाचा वेळ हा आपल्याला दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सहावी first unit test, question one, write answer of following questions. चार गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. बघा या ठिकाणी काय म्हटले, write the small and capital letters. Example दिले आहे त्यांनी. ए बी सी डी आपल्याला पहिल्या लिपीत आणि दुसऱ्या लिपीत लिहायची आहे. बघा या ठिकाणी लिहून दाखवलेली. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सुवाच्य अक्षरामध्ये ही A B C D complete करा आणि चार मार्क्स मिळवा. त्यानंतर बी भाग बघा, write five words that end with I N G. I N G लावलेले वर्ड्स आपल्याला तयार करायचे आहेत. स्माइलिंग, क्राईंग, रीडिंग, लाफिंग. त्यानंतर ई डी प्रत्यय लावलेले words, drawing, drawed, playing, crying, swimming. त्यानंतर पुढं बघा सी भाग, राईट रॅमिंग वर्ड्स. पाच गुणांसाठी पाच शब्द दिलेले आहेत, त्यांचे रॅमिंग वर्ड्स आपल्याला लिहायचे आहेत. बघा, walk, talk, play, clay, wild, mild, ox, box, hard, sharp. या पद्धतीने हा पहिला प्रश्न कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन टू बघा, दोन गुणांसाठी, write following date in figures. The ninth of June two thousand and fifteen अंकामध्ये लिहायचे आहे. नऊ सहा दोन हजार पंधरा, नऊ जून दोन हजार पंधरा. पुढचं the first January two thousand and ten, एक एक दोन हजार दहा, एक जानेवारी दोन हजार दहा. बी भाग बघा, Write ordinal numbers only four. चार नंबर्स आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत चार गुणांसाठी. वन फर्स्ट फर्स्ट त्यांनी लिहून दिलेले पहिलं एक्झाम्पल म्हणून त्या पद्धतीने आपल्याला पुढचे लिहायचे आहेत. Two second second, three third third, four fourth fourth. अंकात आणि अक्षरात या पद्धतीने आपण हा प्रश्न पूर्ण करायचा आहे आणि चार गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न, Translate the following words in your mother tongue. Marathi भाषेमध्ये आपल्याला दिलेले शब्द लिहायचे आहेत. पाच गुणांसाठी पाच शब्द दिलेले आहेत. बघा, अंकलला काय म्हणतो आपण? काका, मामा. अंट मावशी, काकी. कझन चुलत भाऊ, मामे भाऊ, चुलत बहीण. ग्रँडफादर म्हणजे आजोबा, ग्रँडमदर म्हणजे आजी. या पद्धतीने आपण या शब्दांचे मराठीत अर्थ लिहायचे आहेत आणि मार्क्स मिळवायचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची इंग्लिश विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका या ठिकाणी अभ्यासलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे आपल्याला कोणत्या विषयाच्या प्रश्नपत्रिका हव्या ते मला कमेंट करून कळवा. Thank you.